नव्या नवरीची वरात थेट पोलीस ठाण्याच्या दारात, सटाणा येथील घटनेने खळबळ. सटाणा: लग्न म्हणजे साता जन्माच्या गाठी, आयुष्यभराची साथ, अशा पूर्वापार चालत आलेल्या धारणेला सटाणा येथील एका विवाहाने आश्चर्यचकित धडा दिला आहे. चित्रपटाला शोभावी अशा कथेने सर्वांचेच लक्ष वेधले आहे. या विवाह नात्यातील नव्या नवरीने अशी काही करामत केली की तिची वरात थेट पोलीस ठाण्याच्या दारात पोचली आहे. काही दिवसापूर्वी नंदू झिपरू पानपाटील राहणार रावळगाव व रंजना झिपरू पानपाटील यांची कन्या हिचा विवाह सटाणा येथील एका प्रतिष्ठित घराण्यात झाला. मीना हिने गोडीत विवाह केला. विवाह झाल्यानंतर सर्वांशी मिळून मिसळून वागली. मात्र पहिले मूळसाठी माहेरी जाताना घरातील सोने, कपडे गुंडाळून सोबत घेऊन गेली. नवरी माहेरी पहिल्या मुळासाठी गेली म्हणून सासरचे निवांत होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा सासरची मंडळी नव्या नवरीला आपल्याकडे आणण्यासाठी जाऊ लागले, तेव्हा नवरीच्या घरचे सासरच्या लोकांना उडवाउडवीचे उत्तर देऊ लागले. यावरून सासरच्या लोकांना शंका येऊ लागली. त्यानंतर सासरच्या लोकांनी खोलात जाऊन विचारपूस केली तर लक्षात आले की नवी नवरी लग्नाच्या नवऱ्याला सोडून अन्य विवाहित व्यक्तीबरोबर पळून गेली. त्यानंतर सासरच्या लोकांनी घरातील सोने, कपडे याची तपासणी केली तर सर्व ऐवज नवी नवरी तिच्यासोबत पळून घेऊन तिने पोबारा केल्याचे निष्पन्न झाले. याविषयी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात तिच्या पळून जाण्याविषयी खबर देखील दाखल तिच्या घरच्यांनी केली. पोलीस व घरच्यांनी तपास केला असता ती अहमदाबाद येथे घराजवळील एका विवाहित पुरुषाबरोबर पळून गेले असल्याचे समोर आले. नव्या नवरीने केलेली ही करामत सर्वांसाठीच धक्कादायक होती. त्यामुळे तिच्या सासरच्या लोकांनी सटाणा पोलीस ठाणे येथे धाव घेत मीना हिच्यासह तिचे आई-वडील, तिचा प्रियकर तसेच अन्य व्यक्तींविरोधात फसवणूक व चोरीसारखा गंभीर गुन्हा दाखल झाला आहे. मीनाच्या या करामतीमुळे नव्या नवरीची वरात थेट पोलीस ठाण्याच्या दारात अशी चर्चा सर्वत्र होऊ लागली आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक बोरसे व अंमलदार पवार करीत आहे. येथून पुढे अशी कोणाची फसवणूक होऊ नये म्हणून सासरच्या लोकांनी पोलिसांकडे आपले गाऱ्हाणे मांडले आहे. कठोरातील कठोर शिक्षा अशा ठगांना व्हावी अशी अपेक्षा यावेळी सासरच्या व्यक्तींकडून केली जात आहे.